नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज गोवा या ठिकाणी 10वा राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या वतीने आयोजित एक मेळाव्याच्या बद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. राष्ट्रीय ओबीसी विकास महामंडळ याच्या 10वा अधिवेशन आणि त्या अधिवेशनाचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय बबनराव तायवाडे यांच्या अध्यक्षतेखाली सदर कार्यक्रम यशस्वीपणे संपन्न झाला. कार्यक्रमाचे उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते संपन्न झाला आणि सदर प्रसंगी राष्ट्रीय समाजवादी पार्टीची जानकर, आमदार किसन कथोरे, तसेच माणिकराव ठाकरे आदी मान्यवर मंडळी, विजय वट्टेवार तसेच विविध पक्षाचे मान्यवर मंडळी उपस्थित होती. सदरचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला आणि आपल्या प्रास्ताविक भाषणात, आपल्या उद्घाटनपर भाषणात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बबनराव तायवाडे यांना धन्यवाद देऊन ओबीसीच्या मंचावर मला बोलून माझा एक गुणगौरव केला, त्याबद्दल समस्त ओबीसी समाजाचं त्यांनी गौरवोद्गार काढले, आभार मानले आणि महाराष्ट्र सरकार जेवढे जेवढे म्हणून ओबीसीसाठी सवलती आहे त्याची अंमलबजावणी करण्यास कटिबद्ध आहे असं त्यांनी सांगितलं. आणि राष्ट्रीय आयोगाची स्थापना आता झालेली आहे आणि त्या राष्ट्रीय ओबीसी महामंडळाचे अध्यक्ष म्हणून हंसराव यांची नेमणूक झालेली आहे. आणि महाराष्ट्राच्या पातळीवर ओबीसीसाठी वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये वसतिगृहाची निर्मिती आणि त्याला मंजुरी दिली जाईल. ओबीसीच्या ज्या काही सवलती महाराष्ट्राच्या सरकारच्या माध्यमातून देता येईल एवढं मी देईन. आणि बबनराव तायवाडे यांनी 1916 पासून 16-17पासून स्थापन केलेल्या राष्ट्रीय ओबीसी महामंडळास संघास मी आमदार म्हणून, विरोधी पक्षनेते म्हणून, उपमुख्यमंत्री म्हणून, तसं मुख्यमंत्री म्हणून प्रयत्न करत आलेलो आहे, त्यांना मदत दिलेली आहे. यापुढेही ते आम्ही मदत देऊ. आणि केंद्रीय पातळीवरच्या ज्या काही मागण्या आहेत त्या हंसराव आहेर आहे, जे ओबीसी महामंडळ राष्ट्रीयाचे अध्यक्ष आहेत, त्यांच्यामार्फत केंद्र सरकारच्या मार्फत मंजूर करून घ्या असं त्यांनी यावेळा सांगितलं. मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे.
आणि या कार्यक्रमासाठी संपूर्ण देशामधनं मोठ्या संख्येनं ओबीसी बांधव आलेले होते वेगवेगळ्या राज्यामध्ये आणि त्यांनी त्यांनी आपल्या समस्या त्या ठिकाणी मांडल्या आणि सेंट्रल सरकारला ओबीसीचा स्वतंत्र मंत्रालय असावं अशीही मागणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि नॉन क्रिमिनलची जी मर्यादा 6.5 लाखाहून ती 8 लाखापर्यंत करण्याचं देखील या ठिकाणी मांडलेलं आहे. आणि ओबीसीसाठी स्वतंत्र मंत्रालयाची मागणी हिरिरीने या ठिकाणी मांडण्यात आली आणि ह्या मागण्या मोदी सरकारपर्यंत नेण्याचं काम हंसराज अहिर करतील आणि त्याला महाराष्ट्राचं सरकार म्हणून आम्ही मदत करू असं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. एकूण मोठ्या उत्साहात साजरा झालेला हा 10वा अधिवेशन आणि त्या पद्धतीनं ज्या पद्धतीने लोकांचा सहभाग लाभला त्यामुळे आता ओबीसी जागृत झालेला आहे आणि आपल्या हक्कासाठी हा समाज कुठेतरी भांडू लागलेला आहे. आणि या व्यासपीठावर सर्व समाजाचे, सर्व जाती धर्माचे लोक, 12 बलुतेदार अलुतेदार एकत्र आले. याचं समाधान बबनराव तायवाडे यांना झालं आणि त्यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानले आणि मोठ्या उत्साहात या संपन्न झालेल्या ओबीसीच्या मेळाव्याला अनेक तरुण याची जे काही महत्त्वाचे ठराव झालेले आहेत ते ठराव घेऊन त्या पद्धतीनं काम करून भागाभागामध्ये काम करतील आणि समाजाला संघटित करतील अशी अपेक्षा आहे. बघूया आगामी काळामध्ये काय त्याची प्रतिक्रिया ओबीसींवर होते. या संदर्भात आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.